मला बाळासाहेब का आवडतात, जोशींना बाळासाहेब ठाकरे का आवडायचे? नमस्कार, जय महाराष्ट्र. मला बाळासाहेब का आवडतात आणि माझ्या आठवणीतले बाळासाहेब, मी बाळासाहेबांच्या विचाराने एवढा प्रेरित का झालेलो आहे? बाळासाहेबांवरती एवढं निस्सीम प्रेम आणि आकर्षण का? वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या अध्यायातून मी माझं मत मांडायचा प्रयत्न करत असतो. नवीन अध्याय तुमच्या समोर घेऊन येत असताना मला बाळासाहेब का आवडतात असं मनोहर जोशी सर पंत बाळासाहेब नेहमी म्हणायचे की माझा ड्रायव्हर शिक्षक आहे. त्या मनोहर जोशींना बाळासाहेब ठाकरे का आवडायचे ते त्यांच्याच विचारातून आलेल्या, त्यांच्याच वाणीतून आलेले शब्द आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. चुकभूल द्यावी घ्यावी. मला बाळासाहेब का आवडतात हे मनोहर जोशी, मनोहर जोशी सरांचं शब्दांकन मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. मराठी माणसाच्या मनात लावलेल्या स्वाभिमानाच्या वृक्षाचे रूपांतर महाराष्ट्राच्या विकासाच्या कल्पवृक्षात करणारे एकमेव हिंदू हृदय सम्राट म्हणजे बाळासाहेब ठाकरे. किती महत्वाचे शब्द वापरलेत बघा, शब्द अगदी जपून जपून वापरलेत, कारण ते शिक्षक होते, शिक्षकी पेशा होता त्यांचा, मनोहर जोशी सरांचा. मातीच्या रंगाचं काळीज आणि मातीच्या गंधाचं मन घेऊन जन्मलेल्यांना मातीच्या उद्धारासाठी आयुष्याचं रणांगण करताना सार्थकतेचा आनंद होतो, याचं एकमेव उदाहरण म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. दुर्दैवाने लाचारीचं व्यसन लागलेले काही लोक मातीच्या ममतेहून, मातीच्या महतेहून सत्तेची महती महान समजायला लागतात आणि अशा वेळी त्यांना सत्तेची स्वप्न पडू लागतात. महाराष्ट्राची नेमकी तीच अवस्था झालेली असताना मातीच्या उद्धारासाठी जन्म झालेल्या बाळ केशव ठाकरे नावाच्या तरुणाची एक गगनभेदी गर्जना महाराष्ट्राच्या मनावर आणि भारताच्या हिंदुस्थानच्या कानावर आदळली. उपऱ्यांची दादागिरी नष्ट केली ती म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी आणि खऱ्या अर्थाने त्यांनी महाराष्ट्राला जाग केलं. प्रबोधनांचा, पुरोगामी विचारांचा व आक्रमक वृत्तीचा वारसा बाळासाहेबांनी त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासात, संपूर्ण कारकिर्दीत जोपासला, तंतोतंत जोपासला. महाराष्ट्रात सुविधा आहेत पण मराठी माणूस दुविधेत आहे, दुविधेत होता, द्विधा मनस्थितीत होता मराठी माणूस. महाराष्ट्रात उद्योग आहेत पण मराठी तरुण बेरोजगार आहेत. उद्योगधंदे भरपूर होते पण मराठी माणसाच्या हाताला काम नव्हतं, तो बेरोजगार होता. महाराष्ट्रात पैसा आहे पण मराठी तरुण गरीब आहेत, मराठी माणसं गरीब आहेत. ही परिस्थिती आपल्या सूक्ष्म निरीक्षणाने ओळखणारे एकमेव म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. जिवंत मराठी महाराष्ट्रीयन माणसाचा हुंकार बाळासाहेबांनी जागा केला. सामनातील अग्रलेख म्हणजे बाळासाहेबांची ज्वलंत हिंदुत्वाची मशाल. बॉम्बस्फोट व देशविघातक कृत्य करणाऱ्यांना, धर्मांधांना या देशात राहण्याचा अधिकार नाही. गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा बाळासाहेबांमुळे महाराष्ट्रात रुजली. माझ्यासारख्या, बघा मनोहर पंत काय म्हणतायत, हे शब्द बोलताना ते भावूक झालेले आहेत, कारण त्यांची मी मुलाखत ऐकली आहे, मी वाचले त्यांचं विचार. माझ्यासारख्या सामान्य शिक्षक भिक्षुकास बाळासाहेबांनी आमदार, मुख्यमंत्री आणि लोकसभेचा अध्यक्ष बनवलंय. विचार करा, किती महान शब्द त्यांनी जपून शब्द वापरले, किती महान विचार मनोहर जोशी पंतांनी बाळासाहेबांच्या आठवणीत वापरलेले आहेत. बाळासाहेबांनी राजकारणात, सत्ता कारणात जात या घटकाचा अजिबात विचार केला नाही. लोक म्हणतायत बाळासाहेबांनी जातीपातीचं राजकारण केलं, अजिबात नाही. बाळासाहेबांनी सत्ताकारणात, राजकारणात जातीपातीचा किंवा जाती जातपातीचा या घटकाचा अजिबात विचार केला नाही. अनेक जातीपातीच्या मराठी तरुणांना विविध सत्तापदे पदे देऊन बाळासाहेबांनी त्याने मोठं केलेलं आहे. स्वतः कोणतंही सत्तापद न भूषविता सत्ताकारणात, राजकारणात योग्य ती दिशा देणं ही राजकारणाची, सत्ताकारणाची खास अशी अनोखी पद्धत होती बाळासाहेबांची. बघा किती सगळं हातात होतं, रिमोट कंट्रोल, जगाचा रिमोट कंट्रोल, हिंदुस्थानचा रिमोट कंट्रोल बाळासाहेब, सगळं हातात होतं, सगळी पद सत्ता भूषवू शकत होते, पण त्यांनी ते गोष्टी कधी त्यांच्या उभ्या आयुष्यात केल्या नाहीत. छत्रपती शिवरायांच्या भूमीत जन्मलेल्या प्रत्येकाच्या हृदयात दोन गोष्टी अखंडपणे, अविरतपणे तेवत राहतील. पहिली गोष्ट म्हणजे शिवरायांचं महान कर्तृत्व, एव्हरेस्ट शिखरा एवढं महान कर्तृत्व, सह्याद्री एवढं महान कर्तृत्व छत्रपती शिवरायांचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे आक्रमक, प्रेरणादायी, आक्रमक, प्रेरणादायी, बेधडक वक्तृत्व आणि विचार. विचार करा, बाळासाहेब यांचे हे एवढे त्यांच्याबद्दल निस्सीम प्रेम करणारे, कडवट त्यांच्या प्रत्येक आंदोलनात, त्यांच्या शिवसेनेच्या राजकीय कारकिर्दीपासून अगदी सुरुवातीपासून मनोहर जोशी पंत, मनोहर जोशी सर बाळासाहेबांसोबत राहिले. आजही बघा ते एकनिष्ठ राहिले. त्यांची निष्ठा बाळासाहेबांच्या चरणी त्यांनी समर्पित केली. त्यांनी त्यांचं उभं आयुष्य बाळासाहेबांच्या चरणी अर्पण केलं. असे महान विचार मनोहर जोशी सर आपल्या शब्दांकनात त्यांनी मुलाखतीमध्ये वापरत होते. त्यावेळी त्यांच्या त्यांच्या सुद्धा डोळ्यात अश्रू होते बाळासाहेबांच्या आठवणीत. म्हणजे मला बाळासाहेब का आवडतात, एवढे महान सुंदर, बघा त्यांचे शब्द सुद्धा असे आहेत की सगळे शब्द अगदी त्या शब्दामध्ये भारदस्तपणा, त्या शब्दामध्ये वजन आपल्याला पाहायला मिळेल. तर ही आठवण होती मनोहर जोशी सरांची. बाळासाहेबांच्या आठवणीत ते एवढे भावूक झालेले मी प्रथम पाहिले. तर सुंदर असे विचार मनोहर जोशी सरांनी बाळासाहेबांच्या आठवणीत मांडलेले आहेत. पुढील भागात येण्यापूर्वी महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू बांधवांचं, भगिनींचं, मातांचं मी मनपूर्वक अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतो.